सर्वांना नमो बुद्धाय, सविनय जय भीम. मी दशरथ कांबळे, तनिष्का वधू शिक्षण संस्था अध्यक्ष जावली. दिनांक 28 डिसेंबर 2025ला वार रविवारी सातारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी राज्यस्तरीय बौद्ध समाजाचा वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलं आहे. या मेळाव्याचे आयोजक सातारा जिल्हा बौद्ध वधूवर federation Satara social media group, तसेच याचे संयोजन the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुका यांच्या सहकार्याने हा भव्य दिव्य मेळाव्याचे आयोजन केलं आहे. या मेळाव्यामध्ये उपलब्ध स्थळ डॉक्टर, इंजिनियर, वकील, विदुर, घटस्फोटित, अविवाहित, तसेच शासकीय, निमशासकीय असे अनेक क्षेत्रामध्ये स्थळ या मेळाव्यामध्ये उपलब्ध होणार आहे. या मेळाव्याचे आयोजन 28 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 4 वाजे या वेळेमध्ये हा मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी सातारा जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रामधील सर्व इच्छुक वधूवरांनी या मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचे आहे. या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. या मेळाव्यामध्ये योग्य ते स्थळ दाखवण्याचे काम या आयोजकांकडून होणार आहे. या फेडरेशनचे अध्यक्ष आयुष्यमान गौतम मानेसाहेब यांनी सांगितले की मेळाव्यामध्ये मुलं आणि मुली येणं आवश्यक आहे, तरच आपल्याला प्रवेश मिळणार आहे. तसेच या भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान कुमार सुर्वे यांनी सांगितलं की वधूवर मेळाव्यामध्ये 10वी ते 13वी या वयोगटातील मुलींनी उपस्थित राहायचं. या मेळाव्यामध्ये मुलींना विनामूल्य प्रवेश दिला जाणार आहे, याची नोंद आपण सर्वांनी घ्यायची आहे व या मेळाव्यामध्ये आपण सर्वांनी वधूवरांच्या पालकांनी व वधूवरांनी यावेळेस उपस्थित राहायचे असे आवाहन दशरथ कांबळे यांनी केले आहे. आणि या मेळाव्याचे नाममात्र धम्मदान स्वरूपामध्ये 300 रुपये फी या ठिकाणी ठेवलेली आहे. या कमी फीमध्ये असे हजारो आपल्याला वधूवरांचे स्थळ आपल्याला या मेळाव्यामध्ये उपलब्ध होणार आहे. तरी आपण सर्वांनी या मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि दिनांक 28 डिसेंबरला आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी आपण सर्वांनी या मेळाव्याचं क्षणचित्र आपण पाहायचे आहे. आणि जी लोक उपस्थित राहणार नाहीत अशांसाठी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून दर रविवारी फोटो आणि बायोडाटा सेंड करून याही लोकांचे आपण विवाह जुळवण्याचे काम आपण करणार आहोत, असे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो आणि आपण या मेळाव्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.